नमस्कार मित्रांनो, TechSarkar या आपल्या मराठी चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस मधील top five best government job. चला तर उशीर न करता पाहूया कोणते आहेत ते पाच गव्हर्नमेंट जॉब. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट स्कीम आणि गव्हर्नमेंट रिक्रुटमेंट जी आर हे सर्व आपल्या TechSarkar या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला भेटतील. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या पाच टॉप फाईव्ह रिक्रुटमेंट. आपली पहिली भरती असणार आहे I I T Bombay. इथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सुप्रिटेंडंटची पोस्ट असणार आहे. इथे सत्तावीस जागेसाठी ही भरती होणार आहे. तुम्ही पहा, इथे सत्तावीस जागेसाठी भरती असणार आहे. S C, S T, O B C आणि U R E W साठी भरती असणार आहे. लास्ट तुम्ही क्वालिफिकेशन पाहू शकता, इथं तुमचं ग्रॅज्युएशन असेल आणि तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. लास्ट डेट असणार आहे. हे सर्व सहा पानाचं पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे, ते सर्व तिथे पहा. लास्ट डेट असणार आहे मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही सात अकरा दोन हजार पंचवीस. आपली दुसरी भरती असणार I I T Gandhinagar म्हणजे गुजरात इथे ही भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे deputy librarian, superintendent engineer, assistant रजिस्ट्रारसाठी भरती असणार आहे. लास्ट तारीख असणार आहे मित्रांनो इथे पंधरा ऑक्टोबर ते दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ह्या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला हे सर्व सात पानाचं पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही हे सर्व सविस्तर पहा. आपली तिसरी भरती Sardar Vallabhbhai National Institute of Technology Surat म्हणजे गुजरात इथे ही भरती असणार आहे. असिस्टंट रजिस्ट्रार तुम्ही पाहू शकता इथे सुप्रिटेंडंट, असिस्टंट लायब्रेरियन. मित्रांनो जी लास्ट डेट असणार आहे पाहू शकता तुम्ही चौदा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही इथे या पदासाठी अर्ज करू शकता. आपली मित्रांनो फोर्थ नंबरची भरती असणार आहे नॅशनल संस्कृत युनिव्हर्सिटी, ही आहे Tirupati येथे. तुम्ही पाहू शकता इथे काही रिक्रुटमेंट डायरेक्ट पदासाठी आहे आणि काही रिक्रुटमेंट डेप्युटेशनवरती आहे. तुम्ही पहा इकडे लायब्ररीयन आहे, असिस्टंट रजिस्ट्रार आहे, एक वॅकन्सी आहे इथे. अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी पण आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
लास्ट डेट असणार आहे मित्रांनो ह्या पदासाठी अर्ज करण्यासाठी तीस अकरा दोन हजार पंचवीस. लोकेशन असणार आहे नॅशनल संस्कृत युनिव्हर्सिटी Tirupati येथे. हे पूर्ण बारा पानाचं पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही हे सर्व व्यवस्थित रीड करा आणि लवकरात लवकर हे सर्व फॉर्म भरा. मित्रांनो, आपली चौथी भरती असणार आहे नाशिक महानगरपालिका इथे ही भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली चौथी भरती असणार आहे नाशिक महानगरपालिका. मित्रांनो, हे इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी खूप गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. सहाय्यक अभियंता तुम्ही पाहू शकता इथे, विद्युत, स्थापत्य यांत्रिकी, विद्युत, हे सर्व, वाहतूक, ही खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. अजून ही जाहिरात आलेली नाही आहे, ऑफिशियल साईटवरती आलेली आहे. फॉर्म भरण्यासाठी दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून हे फॉर्म चालू होतील आणि अंतिम दिनांक असणार आहे, पाहू शकता तुम्ही अकरा म्हणजे पुढल्या महिन्यामध्ये चालू होईल आणि एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. इथं परीक्षा शुल्क दिलेलं आहे, खुला प्रवर्ग एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग नऊशे रुपये आहे. हे सर्व तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी सत्तावीस पानाचं पी डी एफ टाकलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर जाऊन हे सर्व रिक्रुटमेंटसाठी अर्ज करा. तुम्हाला जर हे फॉर्म भरण्यासाठी काही जर माहिती लागत असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल. चला आपण आज इथेच थांबूया.